इकडे आता अक्षरा सूर्यवंशांच्या घरी फोन लावत असते. फोन आल्यानंतर दुर्गी काही फोन उचलून देत नाही. त्यावर इकडं इरा लगेच म्हणते, ताई तू त्यांच्या घरी पोलीस पाठव, तेव्हाच त्यांना चांगलीच अद्दल घडेल. पण अक्षरा शांत असते. त्यावर आता इरा लगेच म्हणते, मला माहीत आहे तुला फक्त तुझ्या सासऱ्यांशी बोलायचं आहे, तुला त्या घराशी काहीही घेणं नाही. अगं मी म्हणते तेच कर, तू पोलिसांना पाठव. आणि काय गं तू आत्ता एवढी शांत का बसलीस? त्यावर बाबाही म्हणतात, काय काय झालं पुरी? अगं तू एवढी शांत बसू नकोस, प्रत्येक वेळेस तर तू कधीही शांत बसली नाहीस, मग आत्ता का? अगं अक्षू, जेव्हा तो बजरंग आपलं घर बळकायला निघला होतास ना, तेव्हा तूच बोलत होतीस, आणि आत्ता काय? आणि अगं तू गप्प आहेस? अगं काय झालंय अक्षरा? अगं तू अशी कधीही शांत बसली नाहीस. त्यावर आता अक्षरा म्हणते, बाबा आता उगाचच बोलून काहीही उपयोग नाही. अहो मी जर अधिपतींशी बोलले ना सगळं काही व्यवस्थित होणार आहे, त्यामुळेच मी शांत बसले आहे. इकडे आता अधिपती आपल्या रूममध्ये असतो. तेवढ्यातच आता तो ओमक्याला फोन लावतो. ओमक्याला म्हणत असतो, आज मी काही फॅक्टरीमध्ये येणार नाही. त्यावर आता ओमक्या लगेच म्हणतो, काय झालं? अरे वहिनी आल्यात का? अरे तुमची भांडणं मिटलीत ना? तर आता अधिपती लगेच ओरडतो, काय रे समद्यासनी सगळ्यांना तिचंच पडलंय आणि त्यांना काहीच नाही भांडणाचं, आणि त्यांना माझ्याशी बोलायचंही नाही, त्यांना काही फरकही पडत नाही. तर मित्रांनो, आपल्याला असा काहीसा छोटासा प्रोमो बघायला भेटणार आहे.